घोटी बाजारपेठेत दिवाळीच्या पार्श्वभूमीवर वाढती गर्दी ही चिंताजनक दिसू लागल्यानं गर्दी रोखण्यासाठी आणि विनामास्क बाजारात येणाऱ्या नागरिकांवर आज दंडात्मक कारवाईचा बडगा उचलण्यात आलाय. तालुका गट विकास अधिकारी डॉक्टर लता गायकवाड यांच्या उपस्थितीत घोटी ग्रामपालिका आणि पोलीस यंत्रणेनं ही संयुक्त कारवाई केली आहे. इगतपुरी तालुक्यातील घोटी बाजारपेठेत गेल्या 2 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात गर्दी वाढू लागल्यानं यंत्रणेपुढे ताण वाढला आहे. बाजारात खरेदी विक्रीसाठी नागरिक विनामास्क बिनबोभाटपणे वावरत आहेत. त्यामुळे कोरोनाचा धोका वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तसंच नागरिकांच्या बेशिस्तपणामुळे बाजारात सोशल डिस्टन्सिंगचाही फज्जा वाढत आहे. या पार्श्वभूमीवर आज सकाळपासूनच इगतपुरीचे गटविकास अधिकारी डॉक्टर लता गायकवाड, सहाय्यक BDO भरत वेंदे यांच्यासह पोलीस अधिकारी जालिंदर पळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक तसंच घोटी ग्रामपालिकेचे सरपंच, उपसरपंच यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामविकास अधिकारी रवींद्र धुंदाळे आणि कर्मचारी पथकानं दंडात्मक कारवाईची मोहीम राबवली. विना मास्क फिरणं, दुकाने रस्त्यावर माल लावणं, मोटरसायकलवर ट्रिपल सीट फिरणं आदींवर कारवाई करण्यात आली आहे. घोटी ग्रामपालिकेतर्फे जवळपास 11,000 रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आल्याची माहिती ग्रामपालिका सूत्रांनी दिली आहे.
दिवाळीच्या पार्श्वभूमीवर गर्दी वाढत आहे. लोक कोरोनाचा विसर पडला लोकांना. लोकांनी निदान ते सामाजिक अंतर, दोन दोन गज दुरी राखून तसेच मास्क वापरून जे सोशल डिस्टन्सिंगचे नियम पाळले पाहिजे ते लोक पाळत नाहीये. हे जर आपण दुर्लक्ष केलं तर दिवाळीनंतर एक कोरोनाची मोठी लाट येऊ शकते. त्यामुळे सामान्य जनतेला, प्रशासनाला, दोघांनाही आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे लोकांनी हे सगळे नियम पाळून, कोरोना संपला असं लोकांना जरी वाटत असलं पण तो संपलेला नाही. जर कम्युनिटी स्प्रेड झाला तर तो कोरोना आटोक्यात आणणं हे कोणालाही शक्य होणार नाही. त्यामुळे लोकांनी नियम पाळावे आणि प्रशासन दंडात्मक कारवाई करत आहोत आपण. मास्क न वापरणारे व सोशल डिस्टन्सिंगचे नियम न पाळणाऱ्या लोकांवर आपण कारवाई करत आहोत.
Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.